नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकारने दोन हजार आठ पासून आतापर्यंत अनेकदा कर्जमाफी जाहीर केली, पण नेहमीच एक प्रश्न उपस्थित राहतो, शेतकऱ्यांना खरंच मार्ज कर्जमाफी मिळते का, की ही फक्त सरकारची पी आर रणनीती असते? चला पाहूया महाराष्ट्राच्या कर्जमाफीचा हा राजकीय खेळ आकडेवारीसहित. दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस कर्जमाफीचा इतिहास. दोन हजार आठ युपीए सरकार, बहात्तर हजार कोटींची राष्ट्रीय कर्जमाफी योजना. महाराष्ट्रातून लाभार्थी पंचेचाळीस लाख शेतकरी, पण अनेक शेतकऱ्यांना कर्ज बँकेंनी अनुपस्थित कारण देऊन माफ केलं नाही. दोन हजार सतरा फडणवीस सरकार, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. घोषणा चौतीस हजार बावीस कोटीची कर्जमाफी, उद्दिष्ट एकोणनव्वद लाख शेतकरी, प्रत्यक्षात दिले गेले अठरा हजार सातशे एकसष्ट कोटी दोन हजार वीस पर्यंत, म्हणजे फक्त पंचावन्न टक्के रक्कम वितरित. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार वीस महाविकास आघाडी सरकार, ठाकरे सरकार. योजना महावसुली अभियान, उद्दिष्ट दोन लाखापर्यंत कर्जमाफ, लाभार्थी एकोणतीस पॉईंट पाच लाख शेतकरी, खर्च एकोणीस हजार एकशे अकरा कोटी रुपये. आकड्यांची खेळी, लाभार्थी विरुद्ध जाहिरात, हा मोठा प्रश्न सगळ्यांना पडला असेल. आताही देवेंद्र फडणवीस सरकार यांचंही कर्जमाफीवर मागं पुढे चालू आहे. कोणी म्हणतात योग्य वेळी कर्जमाफी होईल, तर कोणी म्हणतात दुष्काळाची वाट बघू, दुष्काळ पडल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी बघू. म्हणजे अजूनही आता आता कसं कोणाला इलेक्शनचं गरज नसल्यामुळे सध्या तरी कर्जमाफीची किंबहुना थोडी कमीच आहे. लाभार्थी विरुद्ध जाहिरात, सरकार काय म्हणतं? आम्ही एक कोटी शेतकऱ्यांना लाभ दिला, पण प्रत्यक्ष काय? बहुतांश शेतकरी नॉन एलिजिबल दाखवले गेले, कारण कागदपत्रे अपूर्ण होती. प्रमाणपत्र देऊन देखील कर्ज अर्जुन बँकेत कायम. ज्यांचं कर्ज माफ झाले त्यांना पुन्हा बँकेने नवीन कर्ज दिलेच नाही. म्हणजे कर्जमाफी झालं पण पुढच्या वर्षी पीक कर्ज मिळालं नाही. हे मोठं धोरणात्मक अपयश सरकारच्या वाट्याला आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा. म्हणजे याचाच अर्थ असा का की सरकारने फसवलेले हजारो शेतकरी? उदाहरण घ्यायचं म्हटलं तर विदर्भ आत्महत्या भाग एक. दोन हजार बावीसमध्ये विदर्भातील चारशे वीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सरकारचा दावा कर्जमाफी आणि मदत दिली गेली, पण एच पण एन एच आर सी रिपोर्टनुसार साठ टक्के प्रकरणामध्ये कोणतीच सरकारी मदत पोहोचवल्या गेली नाही. उदाहरण दोन, मराठवाडा. कर्जमाफीसाठी शेतकरी पाच सहा वेळा तहसील कार्यालयात फेऱ्या मारत आहेत. अर्ज कधी पेंडिंग, कधी रिजेक्टेड, तर कधी डॉक्युमेंट गायब. कर्जमाफीपेक्षा डॉक्युमेंटेशन आणि भ्रष्टाचाराचा डांग भ्रष्टाचाराचा डोंगर मोठा कधीही वरचढ बघितला गेलेला आहे. याचाच अर्थ जर सरकार जरी कर्जमाफी करत असलं तर ती पूर्णपणे शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही किंवा त्याच्यात बऱ्याचशा त्रुटी, कागदपत्र या सगळे मोठे अडथळे येत असतात. काय बदलायला हवं मग? अशा याच्यासाठी उपाययोजना काय करायला हव्यात? कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांसाठी ऑक्सिजन, पण तो टिकणारा नाही. कायमस्वरूपी उपाय काय? कर्जमाफी योजना डिजिटल, पारदर्शक असावी. बँकांना जबाबदार धरलं जावं, पेंडिंग ठेवू नये. शेतकऱ्याने कमी व्याजदरावर दीर्घ मुदतीचं कर्ज घ्यावं. एम एस पीला कायदेशीर हमी द्या, म्हणजे शेतकऱ्यांना कर्जाची गरज पडणार नाही. शेतीसाठी विमा आणि जलसिंचन यंत्रणा मजबूत.
शेतकरी कर्जमाफी म्हणजे सरकारसाठी एक पी आर स्टंट. जेव्हा जेव्हा इलेक्शन इलेक्शनची गरज भासणार तेव्हा तेव्हा कर्जमाफीची एक अंमलबजावणी करणे हे सरकारचं नाटक पुरे असं झालेलं आहे. सरकार कितीही जाहिराती करा, शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदलत नसेल तर ती योजना फक्त पब्लिसिटी स्टंट ठरते. आता जनतेनं विचारायला पाहिजे, फक्त घोषणा नकोत, अंमलबजना अंमलबजावणी हवी. तुमचं मत काय? कर्जमाफी उपयोगी आहे की फसवी योजना? लाईक करा, कमेंट करा, तुमचं मत लिहा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.